नमस्कार भावांनो, मी तुमचा Bhola Thorat नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय. यावर्षीही दरवर्षीप्रमाणे आपली ट्रिप चार दिवसासाठी निघालेली आहे कोकणात व इतर ठिकाणी. इतर ठिकाणं कोणती हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला पुढील येणारे सर्व व्हिडिओ बघायला लागेल व चॅनलला सबस्क्राईब लाईक करावं लागेल. इथं रस्त्यातच भावानी गाडीला ब्रेक मारून गाडी थांबवण्यात आलेली आहे. भावा मित्रांनो, पेरूचा गाडा दिसलाय, नवीन पेरू दिसले, एवढे मोठमोठे पेरू आजपर्यंत बघितले नव्हते. स्वाद घेतला, एक नंबर झकास. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आपण आपल्या प्रवासाची सुरुवात ही गणरायाच्या दर्शनाने करणार आहोत. तर आज आपण पोहोचलो आहे थेऊर येथे चिंतामणी गणरायाचे दर्शन घ्यायला. थेऊर हे पुण्यापासून अगदीच जवळ आहे. पुण्यापासून हे फक्त तीस किलोमीटर अंतरावर व अष्टविनायकपैकी पहिला गणपती मोरेश्वर या गणपतीपासून हे बासष्ट किलोमीटर अंतरावर आहे. हा गणरायाच्या दर्शनाला जाण्याचा मार्ग व हा गणरायाच्या मंदिराचा प्रवेशद्वार. दड दगडी बांधकाम असलेला हा प्रवेशद्वार अतिशय सुंदर आहे. मंदिरातील हा आतील परिसर. मंदिरातील हे आवार अतिशय प्रशस्त आहे व सुंदरही व त्यातल्या त्यात स्वच्छही खूप आहे. मंदिराच्या आत जाताना शेजारीच असलेल्या नळाने पाय धुवून आपण मंदिरात प्रवेश करणार आहोत. मंदिराचे बांधकाम हे अतिशय जुने व प्राचीन आहे. मंदिराचा सभामंडप हा कौलारू व सुंदर असा लाकडी नक्षीकामाने सजलेला आहे. काही दिवस माधवराव पेशवे यांचा मुक्काम या मंदिरात होता, त्यामुळे या मंदिराला ऐतिहासिक महत्त्व सुद्धा प्राप्त झालेले आहे. हा मंदिराबाहेरील सभामंडप. संपूर्ण सभामंडप हा लाकडाने बनलेला आहे. हे हवनकुंड अतिशय प्राचीन आहे. गणरायाच्या मूर्तीचे दर्शन घेताच मनातील सर्व चिंतांचा नाश होतो. अशी सुंदर ही चिंतामणी गणरायाची मूर्ती. मंदिराच्या आवारातच महादेवाचे, श्री विष्णूचे व दक्षिणमुखी हनुमानरायाचेही मंदिर आहे. तेथून दर्शन घेऊन आपण पुढे जाऊयात.
माधवराव पेशव्यांचा थेऊर येथे काही दिवस मुक्काम होता. माधवराव पेशवे हेही देखील गणरायाचे निस्सीम असे भक्त होते. त्यांनी साधारणतः शंभर वर्षापूर्वी गणरायाच्या सभामंडपाचा बांधकाम केला व त्यांच्या स्मरणार्थ मंदिर ट्रस्टने माधवराव पेशव्यांचा स्मारकही मंदिर आवारात बांधलेले आहे. तेथे माधवराव पेशव्यांचे सुंदर अशी मूर्ती व काही फोटो ठेवण्यात आलेले आहे. तेथे त्यांची पालखीही ठेवण्यात आलेली आहे. गणरायाचे दर्शन घेऊन आम्ही पुढच्या प्रवासासाठी निघालो. सर्व खूप थकले असल्यामुळे व सर्वांना भूक लागल्यामुळे आम्ही पार्किंगमध्येच आमचा ठिय्या मांडला व सर्वांनी त्यांचे त्यांचे डबे खोलून जेवणाचा आस्वाद पार्किंगमध्ये बसून घेतला व पुढील प्रवासासाठी आम्ही निघालो.